अडीचशे रुपयाला. तर मित्र बघा, याची साईज काय असते?
हे अडीचशे रुपये. याचे तीन बाय तीनशे.
तीन बाय तीनची साईज असते. हे अडीचशे रुपयाला.
सा- साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला. तर मित्र सेकंड लाईन बघा, साडेतीनशे रुपयाला. व्हाईट मार्बल आहे, डार्क ग्रीन मार्बल आहे आणि ग्रीन मार्बल आहे, पाहू शकता बघा.
ग्रीन
आणि हा पण खलबत्ता बघा, भारी दिसतोय, दगडाचा आहे, दिव्याच्या डिझाईनमध्ये आहे.
हा, यो दगडाचा आहे.
हे बघा, दिवा पण आहे. याची काय प्राईस असणार आहे दादा?
यो साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपयाला. एक याची प्राईस काय असणार आहे?
एकशे या एकशे चाळीस रुपयाला, चौदाशे रुपयाला जातात.
चौदाशे रुपयाला. व्हाईट मार्बल आहे, ग्रीन मार्बलमध्ये.
बापरीची साईज आहे, बारा इंच आहे.
हा बारा इंच. याची काय प्राईस असणार आहे?
हा, बापरीची साईज. हा साडेसहाशे रुपये.
बाय पाच. याची प्राईस?
हा सर, लाईन सर, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे. हे साडेपाचशे रुपयाला आहे.
हो.
हे साडेसहाशे रुपये.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो शिलफाट्याला. इथे ना मित्रांनो मला एक शॉप भेटलं आहे. तर पाठी पाहू शकता बघा, इथं मालब मार्बलचे ना आपल्याला खलबत्ते वगैरे किंवा बघा दगडापासून बनलेले खलबत्ते वगैरे किंवा पोलपोट लाटणं वगैरे सर्व काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे, साईज कोणकोणती असणार आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती ना तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर त्यांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग टाईम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बघा, हे ना कल्याण शिलफाटा रोड आहे. या साईडला आहे ना ब डोंबिवलीला जायला रस्ता आहे आणि या साईडला ना मित्रांनो वाशीला जायला रस्ता आहे. आणि मित्रांनो समोरच बघा फर्निचर मार्केट पण आहे. आपण लास्ट टाइम आहे ना त्याचा व्हिडिओ बनवलेला. आणि बरोबर फर्निचर मार्केटच्या समोर आहे ना बघा हे शॉप आहे. मार्बलचे आहे ना खलबत्ते वगैरे पाहायला मिळणार आहे वेगवेगळ्या साईजमध्ये, छोट्या मोठ्या साईजमध्ये. तर त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, नाव नरेश प्रजापती.
दादा आपलं नाव सांगा ना. ओके, तर आपल्याकडे कोणकोणते खलबत्ते वगैरे मिळणार आहे?
आपले मार्बलच्या खलबत्त्या, दगडी खलबत्त्या, दगडाच्या पाट्या, काळ्या पाट्या, लाल पाट्या.
ओके, त्यांची प्राईस वगैरे सांगता मला जरा?
प्राइस जसं येईल, यो येईल आपलं साडेतीनशे रुपयाला, यो अडीचशे रुपये, हे अडीचशे रुपये.
हे अडीचशे रुपयाला. तर मित्र बघा, याची साईज काय असते?
याचे तीन बाय तीनशे.
तीन बाय तीनची साईज असते. हे अडीचशे रुपयाला. तर मित्र बघा अडीचशे रुपयाला आहे. आणि हे त्याच्यानंतर मोठी साईज आहे अडीचशे रुपयाला.
मोठी ते पण अडीचशे रुपये.
तर पुढची लाईन पूर्ण अडीचशे रुपयाला. ओके, तर मित्र बघा, पुढची लाईन आहे पूर्ण अडीचशे रुपयाला आहे. तीन बाय तीनची साईज आहे त्याची. आणि हे सेकंड लाईन
सेकंड साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला. तर मित्र सेकंड लाईन बघा साडेतीनशे रुपयाला. व्हाईट मार्बल आहे, डार्क ग्रीन मार्बल आहे आणि ग्रीन मार्बल आहे, पाहू शकता बघा.
ग्रीन मार्बल
तर मित्र बघा हे डार्क ग्रीन कलरमध्ये आहे. हे बघा आणखी मोठी साईज पण आहे, साडेचारशे रुपये.
मोठी साडेचारशे.
याची साईज काय असणार?
पाच बाय पाच.
पाच बाय पाच. तर मित्र याची साईज बघा पाच बाय पाच आहे. आणि बघा आणखी मोठी साईज पण आहे. याची साईज काय असणार आहे?
हा साडेआठशे रुपयाला.
साडेआठशे रुपये. आणि साईज काय असणार आहे त्याची?
सहा सहा बाय सहा आहे.
सहा बाय सहा. मित्र साडेआठशे रुपयाला आहे बघा अशा प्रकारे. आणि हेवी क्वालिटी आहे. आणि बघा आणखी पण आहे. हे बघा याची काय प्राईस असणार आहे?
प्राईस यो साडेसातशे.
साडेसातशे रुपये. ओके, आणि व्हाईट आणि याची वेगवेगळी आहे का?
नाही, सेम आहे, डिझाईन आहे वेगळं.
सेमच आहे. ओके, अच्छा डिझाईन वेगळी. ओके, तर मित्र फक्त मार्बलमध्ये कलर थोडा वेगळा आहे. हे बघा प्युअर व्हाईट आहे आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे. आणि बघा इथं आणि हा पण खलबत्ता बघा भारी दिसतोय, दगडाचा आहे, दिव्याच्या डिझाईनमध्ये आहे.
हा, यो दगडाचा आहे, जाता आहे छोटा
ते तर मित्र जाता पण आहे बघा, हे बघा दिवा पण आहे.
दिवा आहे.
याची काय प्राईस असणार आहे दादा?
यो साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपयाला. तर मित्र जाता बघा साडेचारशे रुपयाला आहे.
काळा दगड
रुखवतमध्ये तुम्हाला यूज करायचं असेल तुम्ही यूज करू शकता याला.
कलबत्ता.
तर दादा या खलबत्त्याची प्राईस काय असणार आहे?
यो साडेआठशे रुपये, साडेसातशे, हे साडेसातशे. यो लाल दगड आहे, कुरुंदी दगड.
अच्छा, लाल दगड, लाल दगड आहे आणि हा नॉर्मल दगड आहे.
चंदन उगलायचं आहे, सहा आहे, सहा सहा.
अच्छा, सांड, तर जरा सांड आहे, चंदन उघडण्यासाठी आहे. एक याची प्राईस काय असणार आहे?
एकशे या एकशे चाळीस रुपयाला आहे, एकशे ऐंशी रुपये, अडीचशे रुपये.
एकशे चाळीस, एकशे ऐंशी आणि मोठा अडीचशे रुपयाला. तर मित्रांनो मोठा अडीचशे रुपयाला आहे. आणि बघा जाता पण आहे मोठ्या साईजमध्ये.
जाता पण आहे.
याची काय प्राईस असणार आहे?
प्राइस ही चौदाशे रुपयाला जातात.
चौदाशे रुपयाला. तर मित्रांनो बघा लग्न समारंभामध्ये यूज करण्यासाठी तुम्ही नक्की याला बाय करू शकता. आणि याची प्राईस
तो पण अडीचशे रुपयाला, तो पण उघडायचा सहा आहे.
अडीचशे रुपयाला. ओके. आणि बघा तर मित्रांनो पोलपॉट पण येते बघा, व्हाईट मार्बल आहे, ग्रीन मार्बलमध्ये.
बाकरीची साईज आहे, बारा इंच आहे.
हा बारा इंच. याची काय प्राईस असणार आहे?
हा बाकरीची साईज. हा साडेसहाशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेचारशे रुपये, हा चारशे, साडेतीनशे, तीनशे.
तीनशे रुपये.
वेगवेगळी साईज आहे.
ओके. तर मित्रांनो वेगवेगळी साईज आहे, तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. आणि फिनिशिंग भारी आहे त्याची, स्मूथ आहे पूर्ण. हे बघा, हे बघा आपण सगळे वेगवेगळ्या साईजमध्ये. आणि हे काय दादा?
हा दिवा आहे, धूप लावू शकतात, कापूर लावू शकतात.
अच्छा, कापूर दिवा पण लावू शकतो.
एकशे वीस रुपये. यो अगरबत्ती स्टँड आहे,
बघ मित्र अगरबत्ती स्टँड आहे. हे कितीला आहे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला. नंतर अगरबत्ती स्टँड आहे, एकशे वीस रुपयाला मिळणार आहे. आणि बघा इथे दगडी पाटे पण पाहायला मिळणार आहे आणि खलबत्ता पण पाहायला मिळणार आहे.
खलबत्ती
यांची काय प्राइस असणार आहे पण?
प्राईस यांची साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशे. यांची साईज काय असणार आहे याची?
साईज तीन बाय तीनची आहे.
तीन बाय तीन, चार बाय चार, पाच बाय पाच.
हा चार बाय चार आहे, हा पाच बाय पाच आहे.
याची प्राइस?
हा सर लाईन सर साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे.
ओके, साडेतीनशे, साडेचारशे, साडेपाचशे.
हा यो मोठा आहे, हा सात बाय सातचा आहे, यो साडेसातशे रुपयाला.
सात बाय सातचा साडेसातशे रुपयाला. ओके. आणि मित्रांनो हेवी आहे, आवाज ऐकू शकता, क्वालिटी पण. आणि पाटा पण बघा. यांची काय प्राइस असणार आहे?
पाटे हे साडेपाचशे रुपयाला आहे, यो साडेसहाशे रुपये, साडेसातशे रुपये, साडे नऊशे, साडे अकराशे.
हो हो ओके. आणि यांची साईज काय असते?
साईज यो पाच बाय पाच है, यो सहा बाय सात है, ये दहा बाय बारा इंच है, बारा बाय पंधरा है और बारा बाय अठरा इंच है.
ओके. आणि हे काय?
यो कपडे धुवायचा दगड.
अच्छा, कपडे धुण्यासाठी दगड.
हा बारा बाय बाराचा आहे.
त्यानंतर कपडे धुण्यासाठी दगड पण मिळणार आहे. बारा बाय बाराचा साडेचारशे रुपयाला, बारा बाय बारा इंचाचा आहे.
हा साडेचारशे.
तर आता यांचा यूज कसा करतात?
यूज डायरेक्ट आपण डायरेक्ट धुवून डायरेक्ट यूज करू शकतो.
डायरेक्ट यूज करू शकतो. ओके. मग ते काय काय ठिकाणी दाखवतात नाही का, तांदूळ वगैरे वाटावे लागतात.
हा थोडाफार तांदूळ पण वाटलं चालतो, बाकी ओरिजिनल खदानीतला दगड आहे, डायरेक्ट यूज केला तरी चालतो.
अच्छा, ओके. तर कोणाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हा contact number double double seven six double nine four six three seven one.
Okay. तो होम डिलिव्हरी असते का इथे येऊनच बाय करा?
नाही नाही, इथे येऊन घ्यावं लागेल.
ओके. तर मित्र बघा होम डिलिव्हरी नसणार आहे, तुम्हाला आहे ना दादाच्या शॉपला व्हिजिट करावं लागणार आहे, तरच तुम्हाला मिळणार आहे. आणखी दादा आणखी एक शॉप आहे ना तुमचा, तो कुठे आहे?
आमचे बदलापूर ईस्टला शॉप आहे, बदलापूर ईस्ट चिखलोली डीमार्टला शॉप आहे बाजूला.
ओके ओके, डी मार्टच्या बाजूला. ओके. तर मित्र तिकडे पण दादाचं शॉप आहे. जर तुम्हाला हे बघा पाटे वगैरे किंवा खलबत्ते वगैरे पाहिजे मार्बलचे, दगडचे, तर तुम्ही ना इथे शिलफाट्याला पण येऊ शकता किंवा बदलापूरला पण आहे दादाचं शॉप आहे, अगदी डी मार्टच्या बाजूलाच आहे.
बदलापूर ईस्टला डीमार्टच्या बाजूला. तर तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो श्री गणेश मार्बल आर्ट या शॉपचा ना ॲड्रेस वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व काही तुम्हाला स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.